Parbhani शहरातील कवडगाव रेल्वे गेट परिसरात एक महिला पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्या यांनी गोमांस विक्रीच्या संशयावर मोठा आरोप केला आहे. या पत्रकाराने एका मांस विक्रेत्याकडे गोमांस विक्री होत असल्याची शंका व्यक्त केली आणि कोतवाली पोलिसांना माहिती दिली. परंतु पोलीस निरीक्षक ननवरे आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी पोहोचून कारवाई करण्याऐवजी महिला पत्रकाराची चौकशी सुरू केली. यामुळे घटनास्थळी मोठी गर्दी जमली आणि महिला पत्रकार व पोलिसांमध्ये वाद निर्माण झाला. महिला पत्रकाराची मागणी आहे की गोवंश कायदा इतका कडक असताना पोलिसांनी कारवाई का केली नाही? उलटपक्षी पत्रकारावरच शंका घेऊन छळ केला जातोय का, असा सवाल निर्माण झालाय. घटनेनं परिसरात चर्चांना उधाण आलं आहे. प्रश्न असा आहे की पत्रकार एखाद्या घटनेचा तपशील घेत असेल तर पोलिसांनी सहकार्य करायला हवं ना, मग पोलिसांची भूमिका नक्की काय आहे?
लोकशाही पत्रकार संघटना मराठवाडा अध्यक्ष. अं, मी इकडे कोर्ट कोलगावला जात होते. कोलगावला जात असताना मला सकाळी एक दहाच्या सुमारास हे दुकान उघडं दिसले आणि तिथं उघड्यावर यांनी मास्क टांगलेलं होतं आणि मास्क टांगलेलं असताना आम्ही एक पहिले कोतवाली पोलीस स्टेशनला कॉल केला. त्यांनी कॉल कोणी रिसीव्ह केला नाही. त्यांनी कॉल रिसीव्ह न केल्यामुळे एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराची गाडी एका ता- अर्ध्या अर्ध्या तासाने आली आणि अर्ध्या तासाने आल्याच्या नंतर आता यांच्याकडून आमचीच दमदाटी व्हायली. ठीक आहे, हे अं, कशाचं आहे, बैलाचं आहे, गाईचं आहे, काय आहे आम्हाला नाही माहिती, पण हे चौकशीत
आता मॅडम मॅडम ते- त्यांचं म्हणणं आहे की इथं मी म्हैस काढलेली आहे.
हा, ते चौकशीतून सिद्ध होईल ना. ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस आमच्याकडे व्हिडिओ वेगळे आहेत आणि आता अर्ध्या तासानंतरचे जे व्हिडिओ आम्ही घेतले ते व्हिडिओ वेगळे आहेत ना.
पुन्हा सॅम्पल वगैरे कलेक्ट केलेला आहे का इथं?
आता त्यावेळेस आम्ही सॅम्पल घेतलं नाही, पण व्हिडिओ घेतले होते आल्या आल्यानंतर.
आता त्यांचं म्हणणं आहे की म्हशीचा मुंडा पण मुंडका पण ठेवलेला आहे, कातडा पण आहे.
त्यांनी मटण बदललेलं आहे, मी खात्रीशीर सांगते, शंभर टक्के त्यांनी मटण त्यांनी, कारण
मॅडम, ऍक्च्युली ही जी दुकान आहे, हा कुरेशी जी आहे मोहसिन, हे या एरियामध्ये राहत नाही. हा राहतो धार रोडला आणि धार रोडहून इथे यायला जवळपास सात ते आठ किलोमीटरचा डिस्टन्स असा हा बदलू शकतो. हा कसा पॉसिबल आहे ते जरा सांगा प्लीज.
ते पॉसिबल सर, ते स्पॉटचे म्हणजे स्थानिकचे असल्यामुळे हे पॉसिबल आहे ना.
कारण आम्ही
ते स्थानिकचेच आहेत, त्यांचे माणसं आहेत, त्यांनी आम्ही
कारण आज सकाळी मी याच्याकडून म्हैशीचा गोश आहे म्हणून त्याने मला दिलेला आहे. आज मी पत्रकार आहे, मी सुद्धा याच्याकडून आज सकाळीच मटण घेऊन गेलो आणि माझे डोळे जे आहे ते म्हशीचा गोश खाल्ल्यामुळे सुजलेले आहेत आणि माझेच नाही.
म्हशीचं असेल तर हे सॅम्पल मध्ये सिद्ध होईलच ना. पहिले चौकशी करा, त्याच्यावर अ, काय तो, रीतसर काहीतरी कारवाई करा, तेव्हा ते चौकशीमध्ये सिद्ध होईल ना. ते म्हशीचं आहे, बैलाचं आहे, गाईचं आहे, गोऱ्याचं आहे, इथून आपण नाही सांगू शकत ना.
बरं, ते यांनी यांनी एक आरोप केलेला आहे की तुम्ही म्हणतात की म्हशी पण तू कापू कापू शकत नाही असं पण म्हणले.
गोवंश मध्ये येते, पण जर हे सिद्ध नाही झालं तर आमचं काय अडचणच नाही ना.
नाही, म्हैस येते का गौवंशमध्ये?
गोवंश मध्ये येऊ शकते असं माझं म्हणणं आहे, पण जर हे कारवाईमध्ये, हे चौकशीमध्ये जर नाही आलं, हे जर गोवंश मध्ये नाही आलं तर आमची काय अडचणच नाही ना.
येऊ शकत नाही. तर त्यांचा आरोप आहे की तुम्ही म्हणतात की म्हैस.
तर माझा आरोप आहे ना त्यांच्यावर.
India news T V twenty four bureau report, Parbhani.